नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गिरनार शिखर यात्रा. आज आपण गिरनार शिखर यात्रेची संपूर्ण माहिती बघणार आहोत. हिमालयापेक्षाही जुना हा पर्वत समूह आहे. पूर्वी याला रेवतक पर्वत म्हणून उल्लेख होता. श्री दत्त महाराजांचे अक्षय निवासस्थान असलेला एकमेव पर्वत म्हणजे गिरनार पर्वत. दत्तात्रेयांनी जिथे प्रत्यक्ष निवास केला आहे असे ठिकाण, पर्वत शिखरांचा समूह म्हणजे श्री गिरनार. 10,000 पायऱ्या चढून जाणं हे शारीरिक आणि मानसिक क्षमतेची कसोटी पाहणारं असलं तरीसुद्धा दत्तभक्तांनी एकदा तरी जायलाच पाहिजे असं हे स्थान आहे. भगवान दत्तात्रयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने पुनीत केलेलं आणि 12,000 वर्ष तपाने सिद्ध केलेलं असं हे स्थान म्हणजे गिरनार पर्वत. दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा आहे. भौगोलिकदृष्ट्या असंख्य छोट्या मोठ्या पर्वतांचा, शिखरांचा आणि सुळके यांचा समूह असलेला हा परिसर आहे. शिवपुराणात गिरनारचा उल्लेख रेवताचल पर्वत म्हणून करण्यात आला आहे आणि स्कंद पुराणामध्ये रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत अशी गिरनारची नावे आढळतात. आता रेवताचल, कुमुद, उज्जयंत ही नावे म्हणजे त्रयमूर्ती ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याशी निगडीत आहेत. श्री गिरनार तेजोमय भगवान श्री दत्तप्रभू यांचे हे अक्षय निवासस्थान आहे. पश्चिम भारतातील गुजरात राज्यामध्ये जुनागड या शहरापासून गिरनार तळ फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. गिरनार पर्वताचा हा परिसर अत्यंत निसर्गरम्य, विलोभनीय, वन्य प्राणी जगताने संपन्न, विविध औषधी वनस्पतीने युक्त असा आहे. कित्येक संतांना याच ठिकाणी दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. अनादिकालापासून कित्येक सिद्धयोगी गिरनारच्या गुंफांमध्ये साधना करत आहेत. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज, रघुनाथ निरंजन, नारायण महाराज यासारख्या संतांना इथे दत्त महाराजांचा प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ झालेला आहे. ही भूमी योगी, सिद्ध महात्मे यांनी संपन्न आहे. म्हणूनच आजही अनेक जण गिरनार पर्वतावर त्यांच्या स्थानावर तपश्चर्येला बसलेले आढळून येतात. गिरनार पर्वताच्या पायथ्यालाच म्हणजे तलेटीला भवनाथ मंदिर, भगवान महादेव मंदिर, मृगीकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी प्राचीन प्रेक्षणीय स्थळे आहेत.
श्री शेरनाथ बापू संचलित गुरु त्रिलोकनाथ बापूंचा एक आश्रम बघण्यासारखा आहे. अतिशय सात्विक आणि आपल्या तपोबलाने तेजस्वी अशा श्री शेरनाथ बापूंचे दर्शन सर्व भाविकांनी घेण्यासारखे आहे. आश्रमामध्ये गेली अनेक वर्षे अव्याहतपणे अन्नदान चालू आहे. गुरु शिष्यनाथ परंपरा तिथे अजूनही जपली जाते. आलेल्या प्रत्येक भाविकाला तेथे प्रसाद घेतला जाईल याकडे स्वतः शेरनाथ बापू कटाक्षाने लक्ष देतात. लंबे हनुमान समोरील एका पायवाटेने सुमारे 2.5 ते 3 किलोमीटर आत जंगलाच्या दिशेने संत श्री काश्मीरी बापूंचा आश्रम आहे. श्री काश्मीरी बापूंचे वय अंदाजे 150 वर्षाच्या आसपास आहे अशी स्थानिकांची तसेच भाविकांची त्यांच्यावर श्रद्धा आहे. याही आश्रमामध्ये अतिशय निसर्गरम्य आणि काश्मीरी बापूंच्या तपाने पवित्र असे स्थान आवर्जून बघण्यासारखे आहे. वाटेत जाताना विविध इतरही स्थाने बघण्यासारखी आहेत. पायऱ्या चढायला सुरुवात करताना अगोदर एक कमान लागते, जिथून सर्व भाविक गिरनार चढण्यास सुरुवात करतात. ज्या भाविकांना शारीरिकदृष्ट्या चढणे अशक्य वाटते त्यांच्यासाठी कमानीजवळ डोलीवाले असतात. एका व्यक्तीसाठी 5,000 ते 11,000 रुपये घेतात. सुमारे 200 पायऱ्या डावीकडे श्री भैरवाच्या मूर्तीचे आपल्याला दर्शन होते. पूर्वी एका सिद्ध श्री लक्ष्मण भारती दिगंबर तेथे राहत होते. सर्व साधू संतांमध्ये त्यांचा खूप मान होता. 2000 पायऱ्या चढल्यावर वेलनाथ बाबा समाधी लागते. हेही एक सिद्धनाथ असे स्थान आहे. 2250 पायऱ्यावर श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये उल्लेख असलेल्या राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुफा आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेतल्यास दोन सुबक मूर्ती आढळून येतात. थोडे बाजूला माली परब घाट येतो. तेथे श्रीरामांचे मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी गोड पाण्याचे थंडगार पाणी असलेले कुंड आहे. 2600 पायऱ्यांवर आसपास रानक देवी मातेची शीळ आहे. या शिळेवर दोन हाताच्या पंजांचे निशाण आहे. थोडे अजून पुढे गेल्यावर सुमारे 3500 पायऱ्यांपाशी प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. संतान प्राप्ती झाल्यावर येथे त्या संतानाला घेऊन दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. येथून थोडे पुढे गेल्यानंतर दत्त गुंफा आहे. संतोषी माता, काली माता, वरोडी माता, खोडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. बाजूला जैन मंदिर येतं. मुख्य मंदिरे 22वे जैन तीर्थकर नेमीनाथांचे आहे. प्राचीन राजवाड्यामध्येच हे जैन मंदिर आहे.
थोड्या पायऱ्या उतरल्यावर जैन धर्मातले पहिले तीर्थकर आदिनाथांची भव्य आणि उंच प्रतिमा आहे. थोडे पुढे गेल्यानंतर गोमुखी गंगा या नावाने एक स्थान आढळून येते. तेथे गायीच्या मुखातून गंगेचे पाणी येते. बाजूला गंगेश्वर महादेवाचे मंदिर आणि बुटुक भैरवाचे मंदिर आहे. गोमुखी गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढायला लागल्यावर 4800 पायऱ्यांवर अंबाजी टुंक येते. 51 शक्तिपीठापैकी हेही एक शक्तिपीठ आहे. देवी पार्वतीने अंबा मातेच्या रूपात गिरनार पर्वतावर वास केला म्हणून हे मंदिर असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा देवी अंबा मातेच्या सन्मुख असलेला दरवाजा कायम बंद असतो. होळी पौर्णिमा अथवा नवरात्रीलाच तो उघडतात. हे स्थान बहुतेक भाविकांचे आकर्षण स्थान आहे. मातेची सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेते. मातेच्या शक्तीची प्रचिती मंदिरात आल्याशिवाय राहत नाही. मातेच्या दर्शनानंतर पुढील प्रवास सुसह्य होतो आणि याचा प्रत्यय प्रत्येकालाच येतो. पुढे 5500 पायऱ्यांवर श्री गोरक्षनाथ टुंक हे स्थान आहे. गिरनार पर्वतावरील सर्वात उंच शिखरावर हे स्थान आहे. समुद्रसपाटीपासून 3666 फुटावर हे स्थान येतं. साधारणपणे गुरुचे स्थान हे उंचीवर असते. गोरक्षनाथांनी महाराजांकडे प्रार्थना केली होती की आपले चरण दर्शन मला सतत व्हावे, म्हणून दत्त महाराजांनी ते मान्य केले आणि त्यामुळे गोरक्ष शिखर हे उंचावर आहे. नवनाथ संप्रदायातील श्री गोरक्षनाथांनी याच ठिकाणी घोर तपश्चर्या केली. त्यांना प्रत्यक्ष दत्त महाराजांनी दर्शन देऊन कृपांकित केले आहे आणि आजही गुप्त रूपाने गोरक्षनाथांचा तेथे वावर आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाजूलाच गुरु गोरक्षनाथांची अखंड धुनी आहे. या स्थानावर गुरु गोरक्षनाथांनी 84 सिद्धांना उपदेश केला व बाजूला नवनाथांना गुरु दत्तात्रयांनी याच ठिकाणी गुरुमंत्र दिला होता. तेथे एक बाजूला पाप पुण्याची खिडकी आहे, म्हणजे एक छोटा बोगदा आहे. एका बाजूने त्यात आत शिरायचे व दुसऱ्या बाजूने सरपटत बाहेर पडायचे. यातून बाहेर पडणाऱ्याला मोक्षाचा मार्ग मिळतो असा समज आहे. या स्थानावर गेली 12 वर्षे मंदिराची व्यवस्था महंत श्री सोमनाथ हे पाहतात. त्यांचा दत्त संप्रदायातील सेवा या शब्दावर अत्यंत नितांत विश्वास आहे. गोरक्ष टुंकनंतर यात्रेकरूंना थोडासा दिलासा मिळतो, कारण त्यानंतर पुढच्या शिखरावर जाण्यासाठी 1000 ते 1500 पायऱ्या आपल्याला उतरायला लागतात.
श्री गिरनारी बापूंची गुंफा लागते. तेथे श्री भैरवनाथाचे मंदिर आहे. जे भक्त इथं नतमस्तक होतात त्यांना श्री गिरनारी बापू प्रसाद म्हणून ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार रुद्राक्ष देतात. पुढे थोडे अंतर गेल्यानंतर दोन मोठ्या कमानी लागतात. एक उजव्या बाजूच्या कमानीतून सुमारे 300 पायऱ्या उतरल्यावर श्री कमंडलू स्थान येते. डाव्या बाजूच्या कमानीतून पुढे समोर 1000 पायऱ्या चढल्यावर गुरु शिखर हे उभ्या सुळक्यासारखे आहे. श्री दत्तगुरूंच्या चरणपादुका उमटलेल्या या शिखरावर चढताना थंडी, वारा, पाऊस याचा अनुभव वेगळाच असतो. या स्थानावर बसून भगवान दत्तात्रयांनी 12,000 वर्ष तपश्चर्या केली आणि हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे अशी श्रद्धा सर्व दत्त भक्तांमध्ये आहे. 10 बाय 12 चौरस फूट जागेमध्ये भगवान श्री दत्तात्रयांच्या पादुका, एक सुबक मूर्ती आणि एक पुजारी बसू शकेल एवढीच जागा आहे. बाजूलाच प्राचीन गणेश आणि हनुमंताची मूर्ती आहे. चरणकमलाच्या मागे थोड्या खाली एक प्राचीन शिवलिंग आहे. तेथे एक प्राचीन घंटा आहे. तो घंटा 3 वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेत वाजवल्यावर सर्व पित्रे आपली मुक्त होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. इथून पुढे जायचा कुठलाही रस्ता नसल्यामुळे परत आलो त्या वाटेवरून खाली किंवा कमंडलू स्थानापाशी जाता येते. कमंडलू स्थानाकडे जायला आपल्याला 300 पायऱ्या उतरायला लागतात. इथे 5000 वर्षापासून अखंड अशी ही धुनी आहे. ही धुनी दैव दुर्लभ देणगी आहे. ही धुनी सुमारे सकाळी 6 ते 6:30 वाजता तासभरासाठी प्रकट होते. त्या अग्निरूपात साक्षात श्री दत्तप्रभू तिथे प्रकटतात. कमंडलू कुंडस्थानी असलेले साधू सुमारे 5-6 मण पिंपळाची लाकडे समर्पित करतात आणि अशा विशिष्ट क्षणी आपल्या डोळ्याचं पातं लवण्याच्या आतच श्री दत्तात्रय निर्मित स्वयंभू अग्निनारायण 2 पुरुष उंचीची ज्वाला प्रकटते आणि श्रद्धावान भक्तांना त्यामध्ये दत्तप्रभूंचे दर्शन होते. इथे भाविकांना भस्म प्रसाद म्हणून दिले जाते. अशी एक आख्यायिका आहे की भगवान दत्तात्रय स्थानावर हजारो वर्ष दंतटूकवर बसले असताना प्रजा दुष्काळाने हैराण झाली होती. प्रजेची दया येऊन देवी अनुसया मातेने ध्यानावस्थेतून बाहेर काढण्यासाठी त्यांना हाक मारली. तेव्हा भगवान दत्तात्रयांचे कमंडलू खाली पडले. एक भाग एकीकडे व दुसरा भाग दुसरीकडे असे त्याचे विभाजन झाले. एका ठिकाणी अग्नी तर दुसऱ्या ठिकाणी गंगा अवतरून जलकुंड निर्माण झाले. तेच हे कमंडलू स्थान आहे. आजही या आश्रमात 24 तास अन्नछत्र चालू असते. दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात इथं येतात आणि दर्शन देतात.
माणसाचं मन हे दुर्गुणांचं माहेर आहे. आपण 9900 पायऱ्या चढताना प्रत्येक पायरीवर आपला एक एक दुर्गुण, आपल्या मनातले काम, क्रोध, मोह, माया हे सर्व तिथं सोडायचं आहे. श्री गुरुदेव दत्त तुम्हाला नक्की भेटतील. नक्की तुम्ही त्याचा लाभ घ्या, अनुभव घ्या. श्री गुरुदेव दत्त.